विदर्भाच्या मातीचं नशीब बदलून टाकण्याची ताकद असलेलं एक महाकाय स्वप्न. ही कहाणी आहे एका अशा जीवनरेषेची जी इथल्या तहानलेल्या जमिनीला सुजलाम सुफलाम करण्याचं वचन देते. चला, आज आपण जाणून घेऊया वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्पाबद्दल, जो विदर्भासाठी खऱ्या अर्थाने एक आशेचा किरण आहे. या प्रकल्पाची भव्यता फक्त एका आकड्यावरून आपल्या लक्षात येईल, अठ्ठ्याऐंशी हजार कोटी रुपये. हो, ही एक प्रचंड गुंतवणूक आहे जी या संपूर्ण प्रदेशाच्या विकासाचं एक नवं पर्व सुरू करण्यासाठी केली जात आहे. पण ही भव्यता फक्त पैशांपुरती मर्यादित नाही, ती आहे मानवी जिद्द आणि अभियांत्रिकी कौशल्याची. विचार करा, तब्बल चारशे सव्वीस किलोमीटर लांबीचा कालवा. हे अंतरच या संकल्पाची विशालता दाखवून देतं. तर या सगळ्याचा खरा परिणाम काय होणार? तब्बल तीन लाख एकाहत्तर हजार हेक्टर शेतजमीन थेट सिंचनाखाली येणार आहे. याचा सरळ सरळ अर्थ असा की लाखो शेतकरी कुटुंबांच्या आयुष्यात एक मोठं सकारात्मक परिवर्तन घडणार आहे. आणि याच महाकाय स्वप्नाचं नाव आहे वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्प. एक असा प्रकल्प जो विदर्भाच्या विकासाचा नकाशा बदलणारा एक खरा गेम चेंजर ठरू शकतो. तर मग या भव्य योजनेमागे नेमकी संकल्पना काय आहे आणि तिचं महत्त्व इतकं का आहे? चला, जरा खोलात जाऊन समजून घेऊया. ह्याचं उद्दिष्ट साधं, सरळ, पण तितकंच प्रभावी आहे. भंडारा जिल्ह्यातल्या गोसेखुर्द धरणातलं अतिरिक्त पाणी थेट बुलढाण्यातील नळगंगा नदीपर्यंत पोचवणं. म्हणजे जिथे पाणी मुबलक आहे तिथून ते उचलून जिथे त्याची नितांत गरज आहे तिथे पोचवणं.
आणि हो, हा फक्त कागदावरचा एक महत्वाकांक्षी प्रकल्प नाहीये. याला सर्वोच्च प्राधान्य दिलं गेलं आहे. त्यामुळे याची अंमलबजावणी युद्ध पातळीवर होईल अशी अपेक्षा आहे, जेणेकरून याचे फायदे विदर्भाला लवकरात लवकर मिळू शकतील.
तर मग पाहूया, ही जीवनरेखा नक्की कुठून जाणार आहे आणि विदर्भाच्या कोणत्या भागांना यामुळे एक नवी संजीवनी मिळणार आहे. या योजनेचा मुख्य मार्ग विदर्भाच्या सहा जिल्ह्यांमधून जाणार आहे: नागपूर, वर्धा, अमरावती, यवतमाळ, अकोला आणि बुलढाणा. या प्रत्येक जिल्ह्यातील शेती आणि उद्योगांसाठी हे अक्षरशः एक वरदान ठरू शकतं.
पण इतक्या मोठ्या प्रमाणावर पाणी एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी नेणं हे एक प्रचंड मोठं अभियांत्रिकी आव्हान आहे. पाहूया हे आव्हान कसं पेललं जाणार आहे.
हे सगळं शक्य होणार आहे अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या मदतीने. यामध्ये सुमारे तेरा ते चौदा किलोमीटर लांबीचा एक बोगदा आहे, पंचवीस ते सव्वीस किलोमीटरची पाईपलाईन, पाणी उपसण्यासाठी सहा ठिकाणी लिफ्ट इरिगेशनची सोय आणि तब्बल एक्केचाळीस ठिकाणी पाणीसाठा तलाव. या सगळ्यांतून एक अत्यंत आधुनिक जलव्यवस्थापन प्रणाली उभी राहील.
बरं, या सर्व प्रयत्नांनंतर कोणत्या जिल्ह्याच्या वाट्याला किती पाणी येणार आहे? आता हे आकडे पाहणं खूप महत्त्वाचं आहे.
हे आकडे पाहिले की या योजनेची ताकद लक्षात येते. नागपूर जिल्ह्याला तब्बल ब्याण्णव हजार हेक्टर, वर्ध्याला छप्पन हजार, अमरावतीला त्र्याऐंशी हजार, यवतमाळला पंधरा हजार, अकोल्याला चौऱ्याऐंशी हजार आणि बुलढाण्याला अडतीस हजार हेक्टर जमिनीला सिंचनाचा थेट लाभ मिळेल. म्हणजेच विदर्भातल्या कोरडवाहू शेतीला एक मोठा दिलासा मिळणार आहे.
पण गोष्ट फक्त शेतीपुरती मर्यादित नाहीये. याचे फायदे खूप दूरगामी आहेत. यामुळे विदर्भ सिंचन, उद्योग आणि पिण्याच्या पाण्यात स्वयंपूर्ण होऊ शकतो. मोठे वीज प्रकल्प उभे राहू शकतात. भूजल पातळी वाढून विहिरींना पुन्हा पाणी येईल आणि नळगंगा धरण आपल्या पूर्ण क्षमतेने भरेल.
आणि म्हणूनच हे विधान खूप महत्त्वाचं ठरतं. ही योजना विदर्भाच्या विकासासाठी मैलाचा दगड ठरू शकते. खरं तर यातच या संपूर्ण प्रकल्पाचा सार दडलेला आहे. आता ही सगळी माहिती ऐकल्यावर भविष्याकडे पाहताना आपल्यासमोर एक निर्णायक प्रश्न उभा राहतो. एकीकडे आहे अठ्ठ्याऐंशी हजार कोटींची प्रचंड गुंतवणूक, दुसरीकडे आहे लाखो हेक्टर शेतीला मिळणारं पाणी आणि या सगळ्यातून संपूर्ण प्रदेशाच्या विकासाला मिळणारी एक नवी दिशा. हे सगळं आपल्या डोळ्यासमोर आहे. तर मग अंतिम प्रश्न हाच आहे की वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्प खरंच विदर्भाचा चेहरामोहरा बदलू शकेल का? याचं उत्तर येणारा काळच देईल.